जालना जिल्ह्यातील चारचाकी वाहन चोरी करणारे तिघे जेरबंद. चारचाकी वाहन चोरी करणाऱ्या तिघांच्या गोंदी पोलिसांनी मुसक्या आवळल्या. जालना जिल्ह्यातील चारचाकी वाहन चोरी करणाऱ्या तिघांच्या गोंदी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. दिनांक 23 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास जालन्यातल्या अंबड तालुक्यातील सुखापुरी येथील रहिवासी असलेले नसीर जमीर बागवान यांच्या मालकीची चारचाकी टाटा कंपनीची विस्टा कार क्रमांक MH 21 V 3602 ही त्यांनी त्यांच्या घरासमोरून तीन चोरट्यांनी चोरून नेली होती. त्यामुळे नसीर जमीर बागवान यांनी याबाबत गोंदी पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार गोंदी पोलिसांनी जलद गतीने तपासाची चक्र फिरवली. गोंदी पोलीस ठाणे हद्दीत चारचाकी गाडीचा पोलिसांनी शोध घेतला असता सदरील गाडी ही करंजाळा गावच्या जवळ जायकवाडी कालव्याजवळ गोंदी पोलिसांना मिळून आली. या कारवाईत पोलिसांनी चोरीच्या गाडीसह गाडी चोरी करणाऱ्या तिघांना जेरबंद केलंय. अमोल बन्सी पवार, वय 28 वर्ष, राहणार धुरगड हदगाव, तालुका अंबड. अमोल अशोक मेडकर, वय 28 वर्ष, राहणार धुरगडे हदगाव, तालुका अंबड. प्रदीप उर्फ बाळू भाऊसाहेब चिरके, वय 26 वर्ष, राहणार सामनगाव, तालुका जालना अशी ताब्यात घेतलेल्या तीन कार चोरट्यांची नावं आहेत. त्यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम 303 अ, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 24 बुधवार रोजी गोंदी पोलिसांनी प्रेस नोटद्वारे दिली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड विशाल खांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक I M Shaikh, police head constable Ganesh Munde, police Naik Yogesh Dabhade, police constable Ankush Pote, police Thane Gondi यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक बाळासाहेब खवल हे करत आहे.